नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. आज अ, बाभळगावच्या परिसरामध्ये अनेक झाडांची लागवड करण्यात आली, म्हणजेच वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचं कारण होतं की अ, बाभळगावचे उपसरपंच गोविंदजी अ, देशमुख सरांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त विविध प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून वृक्षारोपण करून सुद्धा हा वाढदिवस अ, चांगल्या पद्धतीने इथं साजरा केला जातोय. खरं म्हणजे आपण बऱ्याचदा पाहतो की वेगवेगळ्या पार्ट्या असतील किंवा मग अ, केक कटिंग करण्याच्या अ, ह्याच्यासाठी भरमसाठ केलेला खर्च असेल, अशा पद्धतीच्या गोष्टी टाळून अ, मात्र या ठिकाणी झाड लावून वाढदिवस साजरा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी युनिक डेकोरेटर्स आणि अ, हे तिथले सगळे परिवाराचे लोक करत आहेत. अ, युनिक डेकोरेटर्सचे मोहम्मद जानास आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि ही आयडिया त्यांना कशी सुचली हे पण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आणि जी काय सांगाल आजच्या या अ, कार्यक्रमाबद्दल?
आज हम बाबल गांव में वैशाली नगर जो है, जो हमारा देशमुख परिवार है और यूनिक डेकोरेटर्स एंड मोर की तरफ से आज यहाँ पर वैशाली नगर में मदरसे के सामने चौंतीस चालीस झाड़ का हमने झाड़ लागवड किया गया है. हमारे बाबल के उपसरपंच गोविंद शेषराव देशमुख सर, इनका वाढदिवस था. इस मौके पर हमने यहाँ पर एक सुंदर एक ऐसा एटमॉस्फेयर मिलने के लिए, जुलन जून जुलाई का भी मौसम चल रहा है मानसून का, उस महीने के अंदर हमने चालीस झाड़ यहाँ पर लगाए हैं और इसकी देखभाल भी हम करने वाले हैं.
ओके, तर या ठिकाणी चाळीस झाडांचं वृक्षारोपण इथं करण्यात आलेलं आहे आणि त्याची चांगली देखभाल सुद्धा आम्ही करू असं इथं अनस यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ज्यांचा वाढदिवस आहे ते देशमुख सर आपल्यासोबत आहेत. सर, अ, काय सांगाल या प्रसंगी वाढदिवसामध्ये तुमच्या यावेळेस यावर्षी झाड लावून आपण इथं सगळेजण सेलिब्रेट करतोय, तर काय संदेश देऊ इच्छिता?
सर्वप्रथम युनिक डेकोरेशनचे खूप खूप धन्यवाद. आज एक माझ्या जन्मदिन मा दिनानिमित्त खूप स्तुत्य आणि एक समाज उपयोगी मार्गदर्शनपर ते सा वा वाढदिवसा शुभेच्छा दिले मला.
हम्म. हम्म.
आज झाडाचं महत्त्व आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. प्रत्येकाला ऑक्सिजनची गरज आहे. ऑक्सिजन कुठे कारखान्यात तयार होत नाही, तर ते झाडापासूनच मिळतो.
हम्म. बरोबर.
आपल्याला या ऑक्सिजनची गरज कोरोना पिरियडमध्ये सुद्धा खूप कळाली की ऑक्सिजन किती महत्त्वाचा आहे.
हम्म.
त्या ऑक्सिजनसाठी झाडं लावणंही खूप गरजेचं आहे. सर्वांनीच विनंती आहे, एक असा एक स्तुत्य उपक्रम राबवून झाडाचे जास्तीत जास्त निर्माण करावे आणि झाडापासून आपल्याला फूल, फळ, अन्न, शुद्ध हवा, वात आज जे पोल्युशन आहे हे पोल्युशन कमी करण्याससुद्धा झाडाचं खूप महत्त्व आहे आणि झाडाची खूप मदत होते त्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त झाडं लावून आपले वाढदिवस असतील किंवा आनंद उत्सव असेल, कोणतेही उत्सव वाढ हे झाडं लावून सर्वांनी साजरे करावे ही सर्वांना आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा युनिक डेकोरेशनचे हा स्तुत्य उपक्रम राबविल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.
ओके. तर या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कशा अ, पद्धतीनं झाडाचं महत्त्व आहे. म्हणजे कोविडच्या काळात आपल्याला ऑक्सिजनचं महत्त्व अ, जा समजलेलं आहे की ऑक्सिजन हा माणसासाठी किती महत्त्वाचा असतो आणि मग त्यामुळं आता हे झाडांच्या माध्यमातून आपण नॅचरल ऑक्सिजन मिळवू शकतो आणि अ, त्याचं प्रदूषण कमी करण्यासाठी पण चांगला फायदा होतो. आणखी दुसरी गोष्ट सरांनी सांगितली की कुठले उत्सव सण हे जास्त खर्च करून करण्यापेक्षा आपण झाड लावून अधिक चांगल्या पद्धतीनं सेलिब्रेट करू शकतो, असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. बाभळगाव ग्रामपंचायत सदस्य जहांगीरजी पठाण सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. सर, अ, कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल तुम्ही सरांना?
अ, सर्वप्रथम मी आमच्या गावचे उपसरपंच सन्माननीय गोविंदजी देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यानंतर एनोस डेकोरेशन ज्यांनी या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम राबविलेला आहे की वाढदिवस हा केक कापून न करता वाढदिवस हा वृक्षारोपण करून करायचा, हा असा एक मानस अ, आमचे अनस भाई असेल किंवा एनोस डेकोरेशनच्या माध्यमातून असेल, हा एक अ, अब्दुल रऊफ असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून आज या ठिकाणी चाळीस झाडांचं रोपण करून एक चांगली सुरुवात आणि ही एक प्रेरणा असेल की गावाच्या प्रतिनिधीने आपला वाढदिवस झाडं लावून त्या ठिकाणी साजरा करत असतील तर गावातल्याही लोकांनी त्याच पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला पाहिजे. एक मोटिवेशन ज्याला म्हटलं जातं ते मोटिवेशन या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून निश्चितच गावाला आणि परिसराला भेटेल याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. आणि पुनश्च एकदा या सर्व कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं त्या एनोस डेकोरेशनचं आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आमच्या गावचे उपसरपंच सन्माननीय गोविंदाप्पा देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
युनिक डेकोरेटर्सचे मुर्तुजा हसन साहेब या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. सर, कशा पद्धतीनं इथं अ, शुभेच्छा द्याल तुम्ही?
उप सरपंच साहब, सरपंच साहब, हमारे सर जी सब यहाँ पर जमा हुए हैं. तो हम जो है तो हमारे यूनिक डेकोरेटर की तरफ से जो है उनके लिए दुआ गो हैं कि अल्लाह पाक जो है और जो है तो उनसे काम लेते रहे और अच्छे अच्छे काम जो है तो उनसे उनके हाथों से होते रहे और उसके साथ में उनको जो है तो और मेरी तरफ से उनको खूब जो है तो खूब शुभकामनाएं अदा करता हूँ.
म्हणजे अ, शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि अधिकाधिक चांगली कामं त्यांच्याकडून व्हावेत अशी सुद्धा त्यांनी इथं प्रार्थना केलेली आहे. खरं म्हणजे अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधींच्या अ, साठी केलेला उपक्रम किंवा त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेला उपक्रम हा अतिशय प्रेरणादायी ठरू शकतो आणि यामुळं अ, झाडांच्या अ, प्रचार प्रसारासाठी पण त्याचा नक्कीच फायदा होतो. अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हा सगळा अ, जो उपक्रम आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अ, माझ्यासोबत माझे सहकारी व्हिडिओ जर्नलिस्ट आदी त्यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी वैशालीनगर, बाभळगाव.